सिनेविश्वात बऱ्याच कलाकारांची एकमेकांशी अगदी जवळची नाती आहेत, पण ती नाती कधीच प्रेक्षकांसमोर आलेली नाहीत. असंच काहीसं अगदी खास आणि जवळचं नातं आहे ते ज्येष्ठ अभिनेत्री आशा काळे आणि priya berde यांचं. ऐंशीच्या दशकात मराठी चित्रपटांमध्ये आशा काळे यांनी आपल्या अभिनयानं प्रेक्षकांमध्ये एक वेगळी ओळख निर्माण केली, तर priya berde यांनीही अगदी कमी वयातच सिनेविश्वात चांगलं नाव कमावलं होतं. priya berde या आशा काळे यांची भाची आहेत. दरम्यान काहीच महिन्यांपूर्वी आशा काळे यांना झी टॉकीजचा विशेष योगदान हा पुरस्कार मिळाला. त्यावेळी priya berde या देखील उपस्थित होत्या. तेव्हा priya berde यांनी त्यांच्यासोबत काम केले असल्याची एक गोड आठवण देखील सांगितली. यावेळी priya berde म्हणाल्या, आशा काळे ही माझी मावशी आहे. मी लहान होते तेव्हा आशा मावशीसोबत एका चित्रपटात काम करण्याची मला संधी मिळाली होती. मी तिला आशा मावशीच म्हणते. ती माझ्या आईची बहीण आहे. लता काळे माझी आई आणि आशा काळे या दोघींच्या अभिनयाचा प्रभाव माझ्या बालमनावर पडत होता, असंही priya berde यांनी आशा काळे यांचं कौतुक करताना सांगितलं. लता काळे म्हणजेच लता अरुण, अर्थातच लता अरुण कर्नाटकी, प्रिया बेर्डेंच्या आई. priya berde यांच्या आई लता अरुण कर्नाटकी या लक्ष्याच्या एक गाडी बाकी अनाडी या चित्रपटात देखील दिसल्या होत्या. यावेळी त्यांनी लक्ष्याच्या आईची भूमिका साकारली होती. तर याच चित्रपटात priya berde यांनी देखील काम केलं होतं. पूर्वाश्रमीच्या त्या लता काळे म्हणून ओळखल्या जायच्या. priya berde यांचे आजोबा वासुदेव कर्नाटकी, वडील अरुण कर्नाटकी, चुलत आत्या नंदा, मामी माया जाधव, मामा शहाजी काळे, व्ही शांताराम, भालजी पेंढारकर अशा इंडस्ट्रीतील मोठ्या व्यक्तींसोबत त्यांचे नातेसंबंध आहेत.
आई आहे इंडस्ट्रीमध्ये, बापाचं नाव आहे, पण इथे तुम्हाला तुमच्याच टॅलेंटवर उभं करतात लोक. आणि ही इंडस्ट्री अशी आहे ना जी तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचते, ती तुम्हाला कधी खाली पडेल सांगू शकत नाही.
बरोबर. हं.
तेव्हा इथे काहीही विधिनिषेध नसतात.
तुमच्याकडे भरपूर अनुभव असतील आणि.
अगदी अगदी आहेत आहेत आहेत. म्हणूनच म्हटलं की नेपोटिझम म्हटलं की मला असं खूप हसायला येतं की अरे हे हिंदीमध्ये असू शकतं, मला माहिती नाही, मी जजमेंटल नाही होत, पण मराठीमध्ये ने नेपोटिझमसाठी म्हणजे मग माझी चौथी पिढी अभिनय स्वानंदी, berde फॅमिली बाजूला राहू दे, भालजी पेंढारकर, मास्टर विनायक, व्ही शांताराम, माझे सख्या आजोबा वासुदेवराव कर्नाटकी, बाबूराव पेंढारकर, त्यागराज पेंढारकर, माया जाधव, शहाजी काळे, अरुण कर्नाटकी, लता अरुण, नंदा, ह्या एवढ्या सगळ्या लोकांच्या मध्ये मग आम्हा म्हणजे एवढं माझी काय म्हणतो ना जनरेशन एवढं मोठं आहे, पण ह्या लोकांनी कधी नेपोटिझम म्हणून कधी कुणाला वापरलेलं नाहीये.
हं. हं.
व्ही शांताराम वगैरे यांच्याकडे की भालजी पेंढारकरांच्याकडे असं कोणीच नेपोटिझमसाठी असं कोणी नव्हतंच ना की बाबा आमच्याच लोकांना काम द्यायचं, माझ्या घरातल्या लोक, असं काहीच नव्हतं.
बरोबर. हं.
त्यांची मुलं आली, त्यांनी काम केलं, सक्सेस झालं तर झालं, आणि त्यांनी दुसरं काम बघितलं त्यांचं, कळलं का?
बरोबर. हं, हं, हं.
त्यामुळे माझ्या बाबतीमध्ये माझ्या मुलांना मी सपोर्ट करू शकते, पण माझ्या मुलासाठी मी काय पिक्चर नाही काढलाय, माझ्या मुलीसाठी मी फिल्म नाही हे केली की नाही माझ्या मुलीला मला आता हे करायचंय. आता अभिनयला प्रेझेंट करण्यासाठी मी काहीच प्रयत्न केले नाही किंवा स्वानंदीला प्रेझेंट करण्यासाठी मी काहीच करत नाहीये, मग नेपोटिझम कसं?
तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसंच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.